तर नमस्कार सगळ्यांना. सॉरी, आता मटण बोलत
नमस्कार नमस्कार.
तिथं हळून बोलावं लागत होतं, कारण घराजवळ आम्ही सगळं सजावट वगैरे केलं ना हॅपी बर्थडे म्हणण्यासाठी. पाटपासून आम्ही उठलो, मस्तपैकी फुलंही जमा करून हॅपी बर्थडे ही रांगोळी काढले. आणि तुम्हाला सांगते, एवढं हळूहळू बोलायची सवय नाही <laughs> आणि आता व्हिडिओत पण हळूच निघला आवाज. तर असं तर आमच्याकडून गुड मॉर्निंग सगळ्यांना, पारुशानं गुड मॉर्निंग.
हां, गुड मॉर्निंग.
कारण आम्ही सगळे पारुसा आहो. पहिल्यांदा पारुसा व्हिडिओ यायला लागलाय. आणि असू द्या, माझ्याकडून, ह्यांच्याकडून आणि ह्यांच्याकडून पण वाढदिवसाच्या शुभेच्छा माझ्या नवऱ्याला,
माझ्या भावाला हॅपी बर्थडे.
आणि तुमच्या गणेश दादाला पण तुमच्याकडून पण द्या शुभेच्छा.
म्हणा लवकर.
हां. हां, तर चला तुम्हाला दाखवते, तुम्हाला दाखवते आम्ही काय काय डेकोरेशन वगैरे केले मस्तपैकी. पाट उठलं मग काय, कवापासून भ्या वाटत होतं मला, एकटीच उठली होती. आणि ताईला ताईला उठवते उठवते तर उठच ना. त्या फोन केला, दरवाजा वाजवला.
मला एवढं संध्याकाळचं कोण येते दार वाजवायला मला?
झोपेत होत्या ना, त्यामुळे संध्याकाळ होती त्यांना. परत उठल्यावर फुलं आणायला गेल्यावर भेद भेद तसंच फुलं आणली सगळं, कारण अंधाराचं म्हणल्यावर कुणाला भ्या वाटत नाही हो, सगळ्यांनाच भ्या वाटते. मला थोडं, सॉरी, मला जास्त वाटत होतं, ह्यांना थोडं वाटत होतं. आणि फुलं आणली आम्ही मस्तपैकी, फुलांना पण सजवले, रांगोळीनं पण सजवले, फुगं पण केलं, फुगवले. तर चला.
दाखवा, सांगत बसू नका.
सांगाव पण लागते, दाखवा पण.
बॉम्ब पण आणलाय, बॉम्ब पण.
हे भेटला आम्हाला बॉम्ब पण भेटला घरात.
फोडणार असं.
हां, तर आता रोज उठते तर बरं का, पण आता उठायची वाट बघायची वेळ आली.
कधी उठते, कधी
कधी उठते तर. आणि असं पण वाटते, आमच्या आवाजानं उठते तर काय की, ऐकते तर काय की, बघते तर काय की आम्ही काढलेलं गपचूप.
कूलर चालू आहे, त्यामुळे आवाजच येत नाही.
हां, त्यामुळं चला तुम्हाला दाखवते काय काय केलंय करामती उठून पाट.
चला.
बघा, अशा प्रकारे ही रांगोळी काढली आहे हॅपी बर्थडे म्हणून. आणि इथं का ही बेडरूमच्या बाहेर, आता बेडरूममधनं उठलं का इथं येणार मस्तपैकी एंट्रीलाच ह्यांना असलं नजारा दिसलं.
गरिबीत गरिबीत आपलं तेवढं थोडं.
हं. काय तर सरप्राईज द्यायचं म्हणल्यावर काय तर सुचवावं लागते.
कोण नुसतं गुलाबाचं फुल देते, आपण एवढं छान केलंय.
मग ती पण पाट उठून
बॉम्ब उडवणार आहे.
आम्ही रात्रीचंच उठणार होतो, पण काय झालं, ह्यांना ना लय राग येते. गेल्या वेळेस तुम्ही बघितलं असेल, असं बघते का
डेंजरमध्ये बघतोय.
भ्या वाटायसारखं. तर चला आता उठायची वाट बघूया, बघू का उठते तर सरप्राईज घेते तर कसं घेते
दारातच बसू आपण इथं.
अलग अलग. तर कसं वाटलं आमचं सरप्राईज सांगा तुम्ही पण.
मला सरप्राईज द्यायला लय आवडते व.
कमेंटमध्ये सांगा, कमेंटमध्ये.
मला लय आवडते सरप्राईज द्यायला, त्यामुळे प्रत्येक वेळेस काहीतरी काहीतरी नवीन असते माझं.
छान छान.
त्यांना पण माहिती आहे. आता अजून
मस्त आहे, मस्त.
गिफ्ट पण आहे माझ्यापाशी, आम्ही दोघींनी तयार केले.
दोन, दोन का तीन आहेत ना?
मामी बच्चन दोन आहे, दोन.
दोन ते छान केले ते गिफ्ट.
हां, लय भारी आहे. तुम्हाला दाखवू का? आपल्या व्हिडिओ दाखवायचं का?
हा, गिफ्ट घेऊन ये.
जाऊ आणा, हिथंच आणा.
आमचं उठलंय कुकरू.
व्हिडिओ दाखवती आणि परत ह्यांच्यासमोर देताना वेगळं दाखवेल, कारण आत्ता ह्यांनी नाही तर म्हणून व्हिडिओ दाखवा लागले, नाहीतर परत पंचायत व्हायची.
हा, तसं हो. हे बघा.
हे चिवनं बनवले आणि हे आम्ही दोघींनी बनवले. तर का वरची वरची साईड अशी आहे आणि आतली बघा.
Happy birthday to you hubby, hubby खुबी.
हबी. तर आता आवडणार तर आहेच, कारण आपण मेहनतीनं बनवलेलं आहे आणि मध्ये मध्ये आलं तर बरं का बनवताना, त्यामुळं वेगळं सरप्राईजचं प्लॅन झालं आहे.
हा, पण त्याला सांगितलंच नव्हतं ना की कोणासाठी बनवतोय पण.
हां, नाही नाही, त्यांना कळलं
ते कळलं. कळते.
पण ही माहित नाही.
की हां, ही माहीत नाही त्यांना, एकच कुठलं तरी.
एक ही द्या, ही ही वरचं फोटोचं द्या आणि ही रात्री द्यायचं परत, असं करू.
आधी
है का?
बड्डेला.
ए उठकी का उठकी, भास्कर की झोपायचं.
ही द्या आता.
हां, आता आपणच उठवायचं का त्यांना? नको.
नको नको नको, त्याचं रिॲक्शन बघू आपण काय येते.
घाल हे घाल लवकर, जा बेडरूम मध्ये जाऊन बडबड करू.
बरं,
नाही, त्याचं रिॲक्शन पहिल्यांदा काय येते बघू आपण, मग बाकीचं बघू, है का नाही?
नको नको नको. मग काय, ते तर मेन महत्त्वाचं आहे.
हा, ते तेच.
स्वतःहून बघितल्यावर काय रिॲक्शन येते. असं नाही की आपण आता 12 वाजता उठवलं असतं, आपण उठवलं असतं, तसं ना, त्यांनी उठून स्वतः बघितलं पाहिजे, मग आपल्याला रिॲक्शन दिसते,
मग काय, हा, मग आपल्याला आनंद, सरप्राईज केलेल्याचा आनंद आपल्याला भेटेल.
आनंद भेटते. मग काय तर. चला आता उठायचीच वाट बघूया.
वाट बघू आता.
आमचं हे गटुडं पण उठलं. आज शिवानीचा पेपर आहे. शिवानी, तुला पेपराच्या शुभेच्छा. चांगला पेपर लिहून ये.
All the best, all the best, all the best.
Congratulation. All the best.
उठलं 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 उठलं. धक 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 खाली दिसते, पाय दिसते ते. वाकून बघते तर, वाकून बघते तर वाटतं, असं वाटतं. आले तर तिथं आले तर.
गेलं गेलं माघारी गेलं माघारी गेलं माघारी आला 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 गेलं गेलं. तिकडे या खिडकीतनं बघत असेल, खिडकीतनं तुम्हाला बघत असतील. आला आला. ए तसं का बघता हो? या की बाहेर.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भैया.
Day to you, happy birthday to you, happy birthday, happy birthday to you.
छान केलं, छान केलं, छान केलं बाबा.
आमचा इकडं जीव धक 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 धक.
हा, छान केलं, छान केलं बाबा, छान केलं.
हो इकडं, इकडे या इकडं.
कसं वाटलं, कसं वाटलं?
हा.
वाकून बघतो काय खाली ना?
का खालून वाकून बघत्यात, परत आम्ही बघितलं की परत हळूच खिडकीतनं बघत्यात,
इथं इथं.
हा.
परत हळूच उघडू का नको बघत्यात की नाही.
हो, चांगलं केलेलं का, चांगलं केलेलं,
कसं वाटतंय सरप्राईज?
चांगलं केलेलं का. भारी भारी. Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा भैया तुला.
हा, thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you,
Happy birthday. Happy birthday पप्पा.
माझा happy birthday नवरोबा.
thank you, thank you, thank you, thank you. चांगलं केलेलं. तरी म्हणलं बायकोनी मेरा ते उठून गेली होत्या.
आणि हे जीव धक धक, हे आलं आलं, हे गेलं गेलं, हे आलं आलं, हे गेलं गेलं.
मला कळत होतं पायावरनं त्यांच्या व खालच्या साईड.
म्हणलं बायकोनी मेरा ती गेली कुठं, गेली कुठं? होय.
मग करावं लागतंय काय तर निम्या रात्रीचं होय.
आम्हाला सांगायचं बी होतं. मी म्हणलं जा त्याला उठव आणि परत नको म्हणले, रिॲक्शन बघायचं म्हणजे हळूच त्याला वाटलं
पण तुम्ही काय उठे ना, मग मी काय केलं, एक काम केलं, मी जाऊन खिडकीला वाजवलं.
खिडकी वाजवली.
त्यांना असं पायाचा जरी आवाज आला तरी जाग येते म्हणून खिडकी वाजवली.
खालनं पहिल्या दरवाज्यात आपण बघितलं, म्हणलं कोण आहे ती, बघा तर माणसं पण काय दिसेना का.
काय दिसलं मग त्याला
चला,
काय दिसलं नाही, माणसं दिसली बघ दोन चार.
आवडलं ना तुला?
हा, चांगलं, एक नंबर, एक नंबर, हा एक नंबर.
छान ना?
आम्ही दोघींनी केले, चिव आत्ता उठले त्या, नाहीतर चिवनं पण केलंय वाटाचं.
होय, भारी आहे, भारी आहे.
आम्ही दोघी ननंद भाऊजाईने उठून केले.
चला, भैयाला तर आवडलं.
चांगलं आहे, चांगलं आहे,
आता संध्याकाळचं वेगळं सरप्राईज आहे. तर आताचं सरप्राईज तुम्हाला कसं वाटतंय नणंद भाऊजाईचं कमेंटमध्ये सांगा.
चांगलं आहे, चांगलं. हा, टाटा,
टाटा.
सकाळ सकाळ तर बड्डेचा सुरुवात तर छान झाला ना तुमचा.
बाय बाय. हा, चांगलं झालं, चांगलं झालं.
अजून एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि गुड मॉर्निंग पण पारुशानच.
Thank you, thank you. पारुशा
<laughs>
चला.
असल्या अवतारात घेतो मला टाका.
चांगल्या आणि वाईट वेळेत प्रत्येक वेळेस माझ्यासोबत असणाऱ्या माझ्या प्रिय पतीला पदरच झाकून घेतला.
कोण नाही तो वळताना माझ्या डॉक्टरवर पडलाय.
वाढदिवसाच्या शुभेच्छा.
धन्यवाद. काळज यातला फेफडा आहे त्याटापासनं.
आलू लुलू लुलू.
आलू लु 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 तू.
आज I love you म्हणणार.
<laughs>
आलू लुलू नाही, ते आमचं आलू लुलूचं फुल फॉर्म आहे I love you.
I love you too.
चांगलं फुल आहे.
आता नको जाऊ द्या, दिलं असतं काहीतरी गिफ्ट दिलं असतं तर.
चांगलं फुल आहे. मला दाखवलंय तुला मी कसलं आहे बघ म्हणून घ्यायला कुठं लागली माघारी.
बरं असू द्या.
हा. आणि रांगोळी पण छान काढली, ते सजवलं पण चांगलं होतं मस्त पैकी छान.
हां हां
मला लका लय भारी वाटलं लगा आता.
हां तर सकाळ सकाळी सगळं सेलिब्रेशन झालं बघा आमचं दोघींचं तिघांचं.
हा हा.
आणि आता आम्ही फ्रेश झालो म्हणलं अजून एकदा.
अरे काटायचं रे त्याला काटायचं.
फूल है गुलाब का, उसका कांटा मत समझो, ये कांटा तो चुभ जाता है, लगा नहीं, अच्छा लगता है.
वा, हे इंटरनॅशनल शायरी आहे.
काय बोललं काय माहिती. तर म्हणलं फ्रेश झाला म्हणल्यावर व्हिडिओ करून शुभेच्छा फ्रेश आहे, कारण सकाळी पारुशानं दिलत्या शुभेच्छा.
हा.
हा.
धन्यवाद धन्यवाद.
हात द्या की अहो.
अगं मला काय हुडका लागलीस अजून गुलाब बिलाब बेस काढते काय म्हणलं.
आता म्हण
हा, माझ्याकडनं माझ्या लाडक्या भावाला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
हं.
Thank you thank you.
मामाला happy
हळूहळू वाढदिवसाचं, हळूहळू वाढदिवसाचा विचार म्हणा.
happy birthday to you.
असू द्या, हळूहळू वाढदिवसाचा विचार.
मला म्हणायला ते ना.
आई आली.
माझ्याकून बी हॅपी बर्थडेची
माझ्या लेकाला.
Thank you thank you.
लेकाकून लेकाला हार्दिक माझ्याकडून शुभेच्छा.
हळू शुभेच्छा, हात देऊन शुभेच्छा.
Happy birthday.
Happy birthday. Thank you thank you thank you thank you.
तर अशा प्रकारे आमची सकाळ झालेली आहे बघा, मस्तपैकी एकदम फ्रेश सुप्रभात झालेला आमचा. तर चला पुढं अजून संध्याकाळी भारी नियोजन करणार आहोत आम्ही.
हा, दणकट नियोजन.
हं. तर चला
सरप्राईज आहे ती, surprise आहे.
Bye bye.
हा व्हिडिओ इथं स्टॉप होतोय.
हा होय.
चला tata bye bye.
Bye bye.
Bye bye. Bye bye.